बहुचर्चित 150 कोटींचा रस्ते घोटाळा प्रकरणी किरण काळेंना जबाब नोंदवण्यासाठी अँटी करप्शनचे बोलावणे. मनपा प्रशासन कंत्राटदारांचे धाबे दणाणले. काळे बुधवारी सादर करणार पुरावे. प्रतिनिधी. शहर मनपा क्षेत्रातील सुमारे 776 रस्त्यांच्या कामांमध्ये निकृष्ट कामे करत गुणवत्तेचे बनावट third party report, test report तयार करून सुमारे 150 कोटी रुपयांच्या कामात भ्रष्टाचार झाल्याची फिर्याद शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी दिनांक 28 नोव्हेंबर 2023 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे राज्याचे अपर पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील यांच्याकडे मुंबई येथे समक्ष भेट घेत दाखल केली होती. या प्रकरणी आता अँटी करप्शन विभागाने फास आवळला असून तक्रारदार किरण काळे यांना आपला जबाब नोंदवण्यासाठी पत्र पाठवत बोलावले आहे. यामुळे मनपा प्रशासन या भ्रष्टाचारात गुंतलेले कंत्राटदार आणि त्यांना पाठबळ देणारे राजकीय नेते यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. अँटी करप्शन विभागाचे नगर पोलीस उपाधीक्षक अजित त्रिकुटे यांनी काळे यांना लेखी पत्र दिले असून त्यात नमूद केले आहे की आपण सन 2016 ते 2023 या कालावधीतील नगर महानगरपालिकेतील आयुक्त व संबंधित कामाशी निगडीत इतर अधिकारी यांच्या विरुद्ध दिलेल्या तक्रार अर्ज माननीय मुख्यालय यांच्याकडील दिनांक 24 जानेवारी 2024 आणि माननीय परिक्षेत्रीय कार्यालयाकडील तसेच दिनांक 24 जून 2024 रोजीच्या पत्रान्वये चौकशी कामी प्राप्त झाला आहे. सदर तक्रार अर्जाच्या अनुषंगाने आपल्याकडे चौकशी करणे असल्याने आपले म्हणणे सादर करण्याकरिता आपल्याकडील पुराव्यांसह मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय, जिल्हा मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, TV centre या ठिकाणी हजर राहून सहकार्य करावे. याबाबत किरण काळे यांनी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली आहे. त्यामध्ये म्हटले आहे की नगर शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेला निकृष्ट कामे कारणीभूत आहे. अधिकारी, ठेकेदार आणि त्यांना पाठीशी घालणारे मनपातील काही नगरसेवक, लोकप्रतिनिधी, राजकीय पुढारी यांनी संगनमत करून बनावट गुणवत्ता प्रमाणपत्र जोडून त्या आधारे खोटी कागदपत्र तयार करून नगर शहराला खड्ड्यात घालत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. यामुळे सर्वसामान्य नगरकर मात्र जीव मुठीत धरत रोज खड्ड्यांमधून प्रवास करत आहे. अनेकांना यामुळे अनेक आजार जडले. नागरिकांना नरक यातना सहन कराव्या लागत आहे. नगरकरांना खड्ड्यात घालणाऱ्यांची जागा तुरुंगात असून चौकशीतून कुणीही सुटणार नसल्याचे काळे यांनी यावेळी म्हटले आहे.